जय Maharashtra मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Maharashtra homeguard आणखीन एका महत्त्वाच्या अपडेटसह मी आलो आहे. चला तर मग पाहूया ती अपडेट कोणती. त्यापूर्वी खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, त्याचं कारण आहे थोडंसं आयुष्यामध्ये पण चढउतार चालू आहेत. ते म्हणतात ना, ये दुनिया है मतलब की, यहाँ कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पे भरोसा ज़्यादा होता है. तर त्यातनं बाहेर येत हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर बघा, विषय आहे Maharashtra होमगार्डच्या विविध मागण्याबाबत. तर आपले जे माजी महासमादेशक होते, आपण पाहू शकतो माननीय रितेश कुमार सर. बघा, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर आपले जे महासमादेशक आहे माननीय रितेश कुमार सर यांनी 15 ऑक्टोबर 2024ला हा जे शासनाशी जे पत्रव्यवहार झाला होता, शासनाचं म्हणजे जे परिपत्रक होतं, त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो Maharashtra होमगार्डच्या विविध मागण्याबाबत. डेट आहे 15 ऑक्टोबर 2024 रोजीची. तर त्या अनुषंगाने उपरोक्त संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे माहिती सादर करण्यात येत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे 1 नंबर, 365 दिवस काम मिळावे. म्हणजे होमगार्डच्या ज्या मागण्या आहेत त्या माननीय महासमादेशक यांच्या माध्यमातून शासन दरबारी मांडण्यात आलेल्या होत्या. तर त्याचा जो अभिप्राय आहे तो पुढीलप्रमाणे बघा. होमगार्डच्या विविध समस्येबाबत माननीय मंत्री गृह यांच्या अध्यक्षतेखाली 13/12/2021 रोजी बैठक संपन्न झाली होती. सदर बैठकीत होमगार्डना वर्षातून 180 दिवस काम देण्याचे धोरण आहे. त्यानुसार या विभागामार्फत Maharashtra औद्योगिक विकास प्राधिकरण MIDC, महसूल विभाग, वन विभाग, Maharashtra राज्य परिवहन विभाग म्हणजेच ST, FCI म्हणजे जे गोडाऊन असतात, आता सध्या त्या ठिकाणी EMV machine ठेवलेले असतात त्यांचं सुरक्षेसाठी, इंडियन ऑइल इत्यादी यांना homeguard कर्तव्यावर घेण्याबाबत पत्र सादर करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत होमगार्डना वर्षातून साधारणतः सरासरी 140 दिवस कर्तव्यावर नेमण्यात येते. या व्यतिरिक्त तुरुंग सुरक्षा 287 होमगार्ड्स, रेल्वे सुरक्षा 2000 होमगार्ड्स, 2000 homeguard कायदा सुव्यवस्था करण्यात देण्यात आलेल्या आहेत. तर सदर बाब ही धोरणात्मक असल्याने याविषयी शासन स्तरावर निर्णय होणे अपेक्षित आहे. तर बघा, आपण इथं दिलेलं आहे 140 दिवस सरासरी सर्वांना ड्युटी मिळते, पण प्रत्येक जिल्ह्यानुसार त्याचं प्रमाण वेगवेगळं आहे. काही ठिकाणी 60 ते 80 दिवस मिळते, काही ठिकाणी 100 दिवस मिळते, काही ठिकाणी 140 दिवस मिळते, तर काही ठिकाणी वर्षभर असते. तर ही तफावत जी होती ती मागणीवर पण डिपेंड असते. त्याचबरोबर होमगार्डचं जे ग्रँट देण्यात आलेले असते त्याच्यावर पण त्या गोष्टी अवलंबून असतात. आणि सर्व होमगार्डला सरासरी 140 दिवस किंवा 180 दिवस जी ड्युटी द्यायची होती तर ती ड्युटी मिळत नाही आहे. रोटेशन पॉलिसी ही होत नाही आहे. यामध्ये दुसरा मुद्दा बघा, सेवानिवृत्तीचे वय 58 ऐवजी 60 करण्यात यावे. तर शासनाने त्यावर काय दिलेलं आहे अभिप्राय त्यांचा, शासन निर्णय 8/3/2019 अन्वये होमगार्डचे सेवानिवृत्तीचे वय 55 ऐवजी 58 करण्यात आलेले असून सदर विषयी अभिप्राय या कार्यालयामार्फत शासनास सादर करण्यात आलेला आहे. सदर बाबत ही धोरणात्मक असल्याने सदर विषयी शासन स्तरावर निर्णय होणे अपेक्षित आहे. तर बघा, सेवानिवृत्तीचे वय 58 ऐवजी 60 जे करायचे आहे त्या संदर्भात शासनाने म्हणजे सरकारने हा त्यांचा अभिप्राय दिलेला आहे. त्यानंतर नंबर 3, सेवानिवृत्तीनंतर ठराविक पेन्शन मिळावी. सेवानिवृत्तीनंतर अभिप्राय काय बघा, सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याबाबत प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. सदर प्रस्ताव शासनाने नामंजूर करण्यात आल्याने पत्र दिनांक 7/1/2013 अन्वये या विभागास कळविले आहे. तथापि सदर बाब ही धोरणात्मक असल्याने याविषयी शासन स्तरावर निर्णय होणे अपेक्षित आहे. तर बघा, सरकारने जर या संदर्भात निर्णय घेतला तर हा देखील ही जी समस्या आहे होमगार्डची, ही जी मागणी आहे ती मान्य होऊ शकते. त्यानंतर ऑनलाईन प्रणाली बंद करण्यात यावी. बंदोबस्त मिळण्याबाबत homeguard मार्फत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने तत्कालीन माननीय महासमादेशक यांनी होमगार्डना बंदोबस्त मिळण्याबाबत पारदर्शकता असावी याकरिता ऑनलाईन बंदोबस्त प्रणाली विकसित केली असून त्यानुसार होमगार्डना बंदोबस्त वाटप करण्यात येत आहे. त्यामध्ये सद्यस्थितीत ऑनलाईन बंदोबस्त प्रणाली बंद केल्यास homeguard बंदोबस्त वाटपावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर मागणी मान्य करता येणे शक्य नाही. बघा, मी मागाशीच म्हणल्याप्रमाणे ऑनलाईन प्रणालीमध्ये रोटेशन पद्धत ही प्रॉपरली वर्क होत नाही आहे. त्यामुळं सर्व homeguard जवानांना समान काम मिळत नाही आहे. काही जणांना वर्षभर ड्युटी राहते तर काही जणांना फक्त 8, 4 किंवा 15 दिवसाचे जे बंदोबस्त असतात, छोटे बंदोबस्त असतात, त्यामध्ये त्यांचे नाव येतात. त्यामुळं लॉ अँड ऑर्डरसारख्या बंदोबस्ताला त्यांचं नाव येत नाही. त्यामुळं ही ऑनलाईन प्रणाली आहे, याच्या माध्यमातून होमगार्डची जी रोटेशन पॉलिसी आहे ती प्रॉपरली वर्क होत नाही आहे. यासाठी ही प्रणाली अजून जास्त विकसित केली पाहिजे किंवा अपडेट केली पाहिजे, तरच होमगार्डचं रोटेशन पॉलिसी प्रॉपरली वर्क होईल. नंबर 5, निष्काम सेवा हे ब्रीदवाक्य रद्द करून नियमित सेवा असे करण्यात यावे. homeguard ही मानसेवी संघटना असून त्याचे निष्काम सेवा ब्रीदवाक्य आहे, त्यामुळे हे वाक्य रद्द करणे नियमोचित होणार नाही. तर शासनाने हे सांगितलेलं आहे की निष्काम सेवा जो शब्द आहे किंवा हे जे वाक्य आहे निष्काम सेवा हे काढता येणार नाही म्हणून शासनाने त्यावेळेस कळवलेलं आहे. पण homeguard संशोधन बिलाच्या माध्यमातून आपल्याला यामध्ये बदल होताना दिसू शकतो. लवकरच त्याबद्दलही तुम्हाला अपडेट येणार आहे.
त्यानंतर पुढं पहा, 3 वर्ष पुनर्नियुक्ती बंद करावी. सदर बाब धोरणात्मक असल्याने केंद्र शासनाचे स्तरावर कारवाई होणे अपेक्षित आहे. पुनर्नोंदणी 5 वर्षांनी होण्याबाबत प्रस्ताव या कार्यालयाचे 3/4/2023 रोजीच्या पत्रान्वये DGCD Bharat सरकार यांना सादर केलेले आहे. तर बघा, जी पुनर्नियुक्ती 3 वर्षांनी होते तर बंद करण्यासंदर्भात सरकारचा पाठपुरावा केलेला आहे. तर सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की जी पुनर्नियुक्ती 3 वर्षांनी व्हायची ती 5 वर्षांनी होण्याबाबत प्रस्ताव कार्यालयाचा दिनांक 3/4/2023 रोजीच्या पत्रान्वये भारत सरकारला सादर केलेला आहे म्हणून सांगितलं आहे. बघा, होमगार्डची पुढची मागणी आहे, पुढचा मुद्दा आहे होमगार्डच्या विविध भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबत. तर बघा, दर 5 वर्षांनी होमगार्डच्या भत्त्यामध्ये वाढ करण्यात येते. याआधी सन 2019मध्ये वाढ करण्यात आली होती. सन 2024मध्ये या विभागामार्फत आपण पाहू शकतो 12/2024 अन्वये होमगार्डच्या विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने हे भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे. तर 1 ऑक्टोबर 2024 पासून सदरच्या भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे. तर आपल्याला पाहायला मिळतं की ती वाढ झालेली आहे. हा होमगार्डचा जो ही मागणी होती ती मार्गी लागलेली, निकाली लागलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे homeguard अधिनियमात सुधारणा करणे. सदर बाब ही धोरणात्मक असल्याने याविषयी केंद्र किंवा राज्य सरकार स्तरावर निर्णय होणे अपेक्षित आहे. तर बघा, आत्ता देशामध्ये homeguard संशोधन बिलावर जे काम चालू आहे, जे प्रोसेसमध्ये आहे, लवकरच त्याचं काम पूर्ण होणार आहे आणि पूर्ण देशामध्ये सदरचं जी कायदा असणार आहे होमगार्डसाठी किंवा homeguard जो ॲक्ट आहे तो पूर्ण भारत जे बिल आहे होमगार्डचं ते संपूर्ण भारतामध्ये लागू होणार आहे आणि सर्वांना एकच निकष असतील, एकच नियम असेल. तर याच्यावर काम चालू आहे. इथं त्यांनी सांगितलेलं आहे की सदरची बाब ही धोरणात्मक असल्याने याविषयी केंद्र किंवा राज्य सरकार निर्णय घेऊ शकतं. तर आता केंद्राच्या माध्यमातूनच हा निर्णय घेतला जातोय. लवकरच याची तुमच्यापर्यंत माहिती पोचेल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे 9वा, homeguard गृहरक्षक दल कुटुंबाच्या विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी समन्वय समिती गठीत करणे. मुंबई homeguard नियम 1953 मधील नियम 5 नुसार homeguard सल्लागार समिती तरतूद आहे. तर बघा, होमगार्डचे जे homeguard संदर्भात ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत किंवा कुटुंबाच्या विविध समस्यांचं जे निराकरण करायचं असतं, याबाबत मुंबई homeguard नियम 1953 मधील नियम 5 नुसार homeguard सल्लागार समितीची तरतूद आहे. तर याच्या माध्यमातून त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील. तर बघा, हे माननीय महासमादेशक रितेश कुमार सर यांच्या माध्यमातून या गोष्टीचा पाठपुरावा करण्यात आलेला आहे. हे जे महत्त्वाचे मुद्दे होते होमगार्ड संदर्भातल्या किंवा होमगार्डच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या, होमगार्डच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आणि त्याचबरोबर शासनाचा जो अभिप्राय आहे याची माहिती आपल्याला याच्या माध्यमातून भेटते. आता आपण पुढे पाहूया. पुढं आता सर्वात महत्त्वाचं आहे की होमगार्ड संशोधन बिलावर जे संशोधन चालू आहे त्या संदर्भात माहिती आपण पाहूया. चला बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे सध्या ही. Maharashtra शासन गृह विभाग. तर बघा, प्रति सर्व जिल्हा समादेशक होमगार्ड Maharashtra राज्य, समादेशक होमगार्ड बृहमुंबई. विषय चिंतन शिबिर आयोजित करण्याबाबत. संदर्भ केंद्र शासन पत्र. केंद्राच्या माध्यमातून प्रत्येक राज्य सरकारला म्हणजे देशातील सर्व राज्यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात हे सांगितलेलं आहे. उपरोक्त संदर्भाधीन विषयानुसार कळवण्यात येते की गांधीनगर गुजरात येथे review of character of homeguards या विषयावर झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तातील मुद्दा क्रमांक 5 नुसार राज्यातील वरिष्ठ अधिकारी व वरिष्ठ मानसेवी अधिकारी यांच्यासोबत चिंतन शिबिर आयोजित करून बैठकीत झालेल्या चर्चेनुसार व्यावहारिक सूचना केंद्र शासनास सादर करण्यास सूचित केले आहे. त्यानुसार माननीय महासमादेशक यांनी होमगार्ड संघटनेच्या आस्थापनेवरील जिल्हा होमगार्ड कार्यालयातील कंपनी नायक या हुद्द्यावर सेवा ज्येष्ठ मानसेवी अधिकारी यांना चिंतन शिबिराकरिता दिनांक 23/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहण्याबाबत निर्देश दिले आहेत. तरी वरीलप्रमाणे आपल्या जिल्ह्यातील कंपनी नायक या हुद्द्यातील एक सेवा ज्येष्ठ मानसेवी अधिकारी यांना दिनांक 23/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता होमगार्ड मुख्यालय तिसऱ्या मजल्यावर सभागृहात उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात यावे ही विनंती. माननीय महासमादेशकांच्या आदेशान्वये विभा पवार, कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी, महासमादेशक होमगार्ड Maharashtra राज्यकरिता. बघा, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. होमगार्डच्या ज्या मागण्या आहेत किंवा होमगार्डच्या देशातनं जो सातत्याने होमगार्डच्या मागणी संदर्भात जो पाठपुरावा केला जातो आहे होमगार्डच्या माध्यमातून, त्या संदर्भात केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक राज्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून केंद्र सरकारने पत्र काढलेलं आहे. तर प्रत्येक राज्यातील आता जे होमगार्ड जवान आहेत, म्हणजे जे वरिष्ठ अधिकारी व वरिष्ठ मानसेवी अधिकारी जे आहेत यांनी आपले जे महासमादेशक यांचं कार्यालय आहे या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात, म्हणजे आता Maharashtra मध्ये 36 जिल्हे आहेत, तर 36 जिल्ह्यातील 36 अधिकारी त्या ठिकाणी जातील व होमगार्डच्या ज्या व होमगार्डच्या ज्या मागण्या आहेत, मगाशी आपण 9 मागण्या पाहिलेल्या आहेत की वर्षभर ड्युटी देण्याबाबत, म्हणजे 365 दिवस होमगार्डला कर्तव्य देण्याबाबत किंवा बाकीच्या ज्या आपण मागण्या पाहिलेल्या आहेत, तर त्यांचा पाठपुरावा हा या अधिकाऱ्याच्या माध्यमातून झाला पाहिजे. त्यामुळं आपल्या जिल्ह्यातून कोणते अधिकारी जाणार आहेत त्यांना या संदर्भात त्यांची चर्चा करावी. त्याचबरोबर त्यांना होमगार्डच्या ज्या ज्या समस्या आहेत ह्या समस्याबाबत देखील त्यांच्याशी चर्चा करावी की होमगार्डचं वेलफेअर पाहणं खूप महत्त्वाचं आहे. जर वर्षभर होमगार्डला ड्युटी देण्यात आली तर होमगार्डच्या ड्युटीच्या माध्यमातून त्यांचं कर्तव्य पार पाडताना आपण उदाहरणार्थ शाळेची ड्युटी पाहू शकतो. त्याच्या माध्यमातून लहान मुले आहेत किंवा ज्या विद्यार्थिनी आहेत ज्यांच्यावर अत्याचार होत आहेत तर त्यांचं संरक्षण केलं जाऊ शकतं आणि homeguard त्यांचे ड्युटी कर्तव्य दक्षपणे करू शकतात त्या ठिकाणी. त्याचबरोबर रेल्वे बंदोबस्त आहे, जेल बंदोबस्त आहे, त्याचबरोबर लॉ अँड ऑर्डर बंदोबस्त आहे. तर अशा विविध बंदोबस्ताच्या माध्यमातून होमगार्डचे जे मॅनपॉवर आहे त्याचा वापर केला जाऊ शकतो व कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी होमगार्डची मदत घेतली जाऊ शकते. तर हे प्रत्येक homeguard जवानाचं काम आहे की आपल्या जिल्ह्यातनं कोणते वरिष्ठ मानसी अधिकारी हे मुंबईला हे जे चिंतन शिबिर आहे आयोजित केलेलं आहे याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत, भाग घेणार आहेत, त्यांच्यापर्यंत होमगार्डच्या परत एकदा समस्या पोचवणं, त्यांच्याशी त्या संदर्भात चर्चा करणं किंवा जास्तीत जास्त होमगार्डचं वेलफेअर कसं पाहिलं जाईल या संदर्भात त्यांची चर्चा करणं हे प्रत्येक होमगार्डचं काम आहे. कारण की इथून जो अभिप्राय केंद्र सरकारला जाणार आहे homeguard संशोधन बिलामध्ये जे बदल होणार आहेत, तर या चर्चेतून निघणारे जे मुद्दे आहेत किंवा ज्या होमगार्डच्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत, तर याचाच तिथं रेफरन्स घेतला जाणार आहे. त्यामुळं या ठिकाणी जे मुद्दे उपस्थित केले जाणार आहेत ह्या चिंतन शिबिरामध्ये ते खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर हे दोन मुद्दे खूप महत्त्वाचे होते, हे दोन GR खूप महत्त्वाचे होते. तर मी आशा करतो की सर्वांना हे जे दोन GR आहेत ते समजले असतील आणि लवकरच ह्या मीटिंगनंतर केंद्र सरकारला जेव्हा हा अभिप्राय पाठवला जाईल तर त्याच्या माध्यमातून होमगार्डमध्ये मोठे बदल आपल्याला पाहायला मिळतील आणि लवकरात लवकर ते लागू देखील होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करावं, शेअर करावं आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं बोलून माझा हा व्हिडिओ मी संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.